आशिष चौहान व पुजा पाटील यांच्याकडून माझ्या जीवितास धोका. विशाखा आशिष चौहान यांची जयसिंगपूर पोलिसात तक्रार. आशिष चौहान व पुजा पाटील यांच्याकडून माझ्या जीवितास धोका असल्याची तक्रारी अर्ज मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या पत्नी विशाखा चौहान यांनी जयसिंगपूर पोलिसात दिला आहे. या पत्रामध्ये मुख्याधिकारी यांच्या पत्नी विशाखा चौहान यांनी माझे पती आशिष चौहान व पुजा पाटील यांचे अनैतिक संबंध आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून त्यांचे अनैतिक संबंध असून माझ्याकडून घटस्फोटाची मागणी करत वेळोवेळी मारहाण करत आहेत. तसेच मानसिक त्रास देऊन जीवे मारण्याची धमकी देत आहेत. अनेक वेळा माझा छळ केला आहे. पुजा पाटील यांच्या सांगण्यावरून माझे पती मला त्रास देत आहेत. माझे पती पुजा पाटील यांच्याशी फारकत घेऊन पूर्वीप्रमाणे माझ्याशी सुखाचा संसार करतील म्हणून आजपर्यंत कोणतीही तक्रार दाखल केली नव्हती. मात्र माझ्या जीवनात धोका असल्याचं वाटू लागल्याने मी जयसिंगपूर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. 7 ऑगस्ट रोजी एका स्थानिक वृत्तवाहिनीवरून माझे पती व पुजा पाटील यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. यामध्ये माझ्या अंगावर गाडी घालून मारून हत्या करण्याचा कट रचला आहे. यामध्ये पुजा पाटील यांचे वडील व भाऊ असण्याची शक्यता आहे. यामुळे या प्रकरणाची चौकशी व्हावी, तसेच माझे पती माझ्या संपर्कात नसल्याने हे सुखरूप आहेत की नाही याचीही चौकशी व्हावी, असे या तक्रारी अर्जात मुख्याधिकारी यांची पत्नी विशाखा चौहान यांनी म्हटलंय. मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या पत्नीच्या या तक्रारी अर्जामुळे एकच खळबळ माजली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.